मूर्तिजापूर मतदारसंघातील तीनशे पंच्याऐंशी मतदान केंद्रावरील प्रक्रिया हाताळणारी फौज रवाना. मूर्तिजापूर विधानसभा बत्तीस अंतर्गत लोकसभा निवडणुकीसाठी प्रशासनाने जय्यत तयारी केली असून लोकसभा निवडणुकीसाठी एक हजार सातशे वीस कर्मचारी अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अधिकारी कर्मचारी मतदारसंघात मतदान केंद्र निहाय रवाना झाले आहेत. मूर्तिजापूर उपविभागात मूर्तिजापूर व बार्शी टाकळी तालुका तसेच अकोला तालुक्यातील काही गावे मिळून विधानसभा संघातील तीनशे पंच्याऐंशी मतदान केंद्र असून सुमारे एक हजार सातशे वीस मतदान अधिकारी कर्मचारी तैनात करण्यात आले. निवडणुकीच्या इतर कामाकरता तीनशे ऐंशी कर्मचारी असून पोलीस कर्मचारीही तैनात करण्यात आले. निवडणुकीच्या कामासाठी एकूण सुमारे दोन हजार साठ कर्मचारी अधिकारी कर्मचारी तयार करण्यात आले. मतदान यंत्र शासकीय धान्य गोदाम येथील सुरक्षा कक्षामध्ये सील बंद ठेवण्यात आले. पंचवीस एप्रिल रोजी मतदान पथके मतदान साहित्यासह नेमून दिलेल्या मतदान केंद्रावर सकाळी दहा वाजतापासून रवाना करण्यात आली आहेत. त्याकरता एस टी महामंडळकडून चोपन्न व खाजगी वाहने पंचावन्न व क्षेत्रीय अधिकाऱ्यांसाठी चाळीस वाहनांचे अधिग्रहण करण्यात आले. मतदानानंतर मतदान साहित्य प्राप्त करून घेऊन मतदान यंत्र अकोला येथील वखार महामंडळ इथे तयार करण्यात आलेल्या ईव्हीएम स्ट्रॉंग रूममध्ये पाठवण्याची आवश्यकता कर्मचारी व पुरेसा पोलीस बंदोबस्तात तैनात करण्यात आलेला आहे. मतदानाच्या दिवशी लग्नाची तीथ दाट असल्याकारणाने मतदानावर याचा किती परिणाम होतो हे पाहणं औचित्याचं ठरेल. लोकसभा निवडणुकीकरिता प्रशासन सज्ज असून लोकशाही बळकट करण्यासाठी मतदारांनी मतदानाचा आपला हक्क आवर्जून बजावावा. दिनांक सव्वीस एप्रिल रोजी लग्नाची तिथी दाट असल्याकारणाने आधी लगीन कोंढाण्याचा आणि मग रायबाचं या म्हणीचा प्रत्यय येईल अशी अपेक्षा आहे. संदीप कुमार, सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी मूर्तिजापूर यांनी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी सिद्धार्थ तायडेसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, महाराष्ट्र Surya Marathi news, Akola.
महिलांकडून चालवल्या जाणारं म्हणजेच आपण त्याला जनरली पिंक पोलिंग स्टेशन म्हणतो, दुसरं दिव्यांगांतर्फे चालवलं जाणारं आणि तिसरं युवांतर्फे चालवलं जाणारं असे स्पेशल मतदान केंद्र आपण मॉडेल मतदान केंद्र म्हणून तयार केलेले आहेत. सोबतच आज दिनांक पंचवीस एप्रिल रोजी तीनशे पंच्याऐंशी मतदान केंद्रावर येण्यासाठी पथके आज इथं सकाळपासून आलेली आहेत. त्यांना सर्व स्टाफ इथं उरलेला आहे, त्यांना इथं मतदान के इतर काही जबाबदाऱ्या त्यांना देण्यात येणार येणार आहेत. आणि मी आपल्यामार्फत सर्वांना सुद्धा आवाहन करतो की आपण मतदान करावं आणि मतदानाची टक्केवारी ही आपल्या भागातील जास्तीत जास्त राहील, या सर्व यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.